दोन पद्धतीने मृत्यूचं जीवन मार्गक्रमण होतं का? हो, होत आहे. ज्याच्यामध्ये मी शरीर आहे किंवा आपतेष्टाबद्दल, आपल्या जमिनीबद्दल, घराबद्दल एक इच्छा वासना अवशिष्ट असताना शरीराच्या बाहेर येणं, त्याला सुद्धा मृत्यू म्हटलेला आहे. एकनाथ महाराज म्हणतात तीच इच्छा वासना
वासनेच्या संगे
जन्म घेणे.
जन्म घेणे लागे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेच झाले अंगे हरी रूप.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज. एकनाथ महाराज प्रतिपादन करताय, ज्यावेळेस आपण हे शरीर मी आहे, मला सोडायचं नाही, माझं शरीर आहे, गेली सत्तर ऐंशी नव्वद वर्ष मी या शरीरामध्ये राहिलो, या शरीराला सोडून मुलं बाळ आप ज्येष्ठ नातेवाईक या सगळ्यांना सोडून मला पुढचा प्रवास करायचा आहे. जीव तयार होत नाही, कारण ब्रह्मज्ञान झालेलं नसतं. जीवाला ब्रह्मज्ञान झालेलं नाही, स्वस्वरूपाची ओळख नसताना सुद्धा जीव म्हणतोय मला हे शरीर सोडायचं नाही, वासना अवशिष्ट आहे आणि अशा अवस्थेमध्ये शरीर सोडल्या जात आहे. एकनाथ महाराज सांगतात तीच वासना पुन्हा जन्म घ्यायला कारणीभूत ठरते. याचं नाव आहे अशास्त्रीय मृत्यू. म्हणून आपल्याला अशास्त्रीय मृत्यूकडे जायचं नाही, आपल्याला शास्त्रीय मृत्यूकडे जायचंय. म्हणजे आपल्याला जन्म मृत्यूकडे न जाता आपल्याला मोक्षाच्या दृष्टीने प्रवास करायचा आहे, जीवनाचा अंतिम तत्व समजून घ्यायचं आहे. एकनाथ महाराज म्हणतायत ती वासना नष्ट करायची, ती नष्ट केल्याच्या नंतर आपण आपल्या स्वस्वरूपाकडे जाणार आहोत. मी शरीर नाही, मी आत्मा आहे. हे जगत जगत नाही, हे जगत परमात्मा आहे. या बोधावरती आरूढ होऊ शकतो. त्या वासनेला नष्ट करायचे, ती वासना जन्म घेण्याला कारणीभूत आहे.
तेच झाले अंगे हरी रूप, तेच झाले अंगे हरी रूप, हरिमुखी गाता दसवडी देता, हरिमुखी गाता
वा वा. एकनाथ महाराज सांगतात, त्या मृत्यूकडे न जाता, death is the full stop between life and rebirth. जन्म आणि पुनर्जन्म, जीवन आणि पुनर्जन्म याच्यातला मधला फुल स्टॉप म्हणजे मृत्यू आहे. वास्तविक मृत्यू घटित होत नाही, फक्त एक ट्रान्सफॉर्मेशन होतंय, एक परिवर्तन होतंय, एक रूपांतरण होतंय ह्या शरीरातून दुसऱ्या शरीरात. जसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे, तसे देहांतराते स्वीकारीजे चैतन्यनाथ. हा चैतन्यनाथ अन्य देहांतराते स्वीकारीजे. ह्या शरीरातून दुसऱ्या शरीरात जो प्रवास आहे तो थांबवायचा आहे. त्याच्याकरता तर तुम्हाला ब्रह्मज्ञानाकडे जावं लागेल, मोक्षाकडे जावं लागेल, ज्याला लिबरेशन असं बोललं जातं इंग्लिशमध्ये, त्या मोक्षाकडे जावं लागेल. त्या मोक्षाकडे जगद्गुरु तुकोबारायांचा प्रवास सुरू झाला. भंडारा भामचंद्र घोराडेश्वर डोंगरावरती जाऊन जगद्गुरु तुकोबारायांनी साधना केली. भामचंद्र डोंगरावरती पंधरा दिवसाचं अनुष्ठान केल्याच्या नंतर जगद्गुरु श्री संत तुकोबारायांना भगवत साक्षात्कार झाला. आणि मग तुकोबारायांच्या लक्षात आलं की आता आपण मृत्यूच्या माथ्यावरती पाय दिला, काळाच्या माथ्यावरती पाय दिला, आता माझं जीवन एक विलक्षणतेने आलं. जो भौतिक मृत्यू आहे तो मृत्यू नष्ट झाला. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून माझं जीवन परिवर्तित झालं. मी आता अशा अलौकिक त्या साधनेवरती आरूढ झालो, अशा साक्षात्कारावरती गेलो की माझ्या मरणाच्या अगोदर मी मरून राहिलो. अभंगाचा पहिला चरण.
वा वा वा. एकनाथ महाराज कुठं शिकायला गेले? कुठं? इथंच? नाही नाही, शक्यच नाही इथंच शिक. एवढं गोड त्यांना इथं कोणतरी गुरु भेटले. वा, सुंदर. त्या भूमीत ताकद आहे. गोरक्षनाथ पखवाजाच्या बाबतीत फार तयार होते. आबा तुमचं भाग्य आहे. म्हणजे ही व्यक्ती अशी आहे, इथं रंगपंचमीला समाधी घेतली आणि होळीचा कार्यक्रम, होळी पेटवण्याचा मुख्य मान महाराष्ट्रामध्ये. हे काय सामान्य होळी पेटवणं म्हणजे अग्नी प्रज्वलित करणं, आणि अग्नी प्रज्वलित करणं म्हणजे सगळ्या देवतेला बोलवणं असतं त्या दरम्यान. आणि तो सन्मान ज्यांना आहे ते विठ्ठल आबा गव्हाणे. हे महाराष्ट्रातली एक मोठी जबाबदारी आहे. तुमचे बंधू, तुम्ही सगळंच हे, आणि दरवर्षी तुमचं विशेष लगाव मढीकडे असतो. आबांना म्हटलं मढीमध्ये कार्यक्रम, यांनी फोन केला राम रामदासजींनी, आबा तुम्हाला यावं लागेल. आबा उड्या मारत होते फक्त.